नवीन वेतन आयोगातील पगारवाढ ही TORवर आधारित. जाणून घ्या पगारवाढीचा T factor. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नवीन वेतन आयोगातील पगारवाढ ही TORवर आधारित असणार आहे. त्याशिवाय नवीन वेतन आयोग लागू केला जाणार नसल्याची माहिती समोर येत आहे. सरकारने नवीन वेतन आयोग लागू करण्यास हिरवा कंदील दिला आहे. नवीन वेतन आयोगामध्ये देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे पगार तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. नवीन वेतन आयोग. नवीन वेतन आयोग हे TORवर आधारित असणार आहे. एक प्रकारचा सरकारी यंत्रणेतील महत्त्वपूर्ण दस्तऐवज असून नवीन वेतन आयोग समितीस पगारवाढकरिता कोणत्या बाबींचा विचार करायचा आहे, कोणकोणत्या मर्यादा असतील हे सदर दस्तऐवजमध्ये नमूद असते. कर्मचारी बाजूचे सचिव श्री शिव गोपाल मिश्रा यांनी स्पष्ट केले आहे की केंद्रीय स्तरावरून नवीन वेतनबाबत TORला लवकरच मंजुरी दिली जाणार आहे. नवीन वेतन आयोग हे 2024पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याचे सरकारी यंत्रणेचे कामकाज पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास ऑगस्ट 2024पर्यंतचा कालावधी लागू शकतो. पगारातील अपेक्षित वाढ. नवीन वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात 30 ते 35% पर्यंतची वाढ होऊ शकते. यामध्ये किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयेवरून 32,000 ते 44,000पर्यंत वाढेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.